शुभम भाऊ काय म्हणता? हे घेऊ ना मुलाखत. तर नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो मसली शंकरपटामध्ये या सरांची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आमच्या टीमकडून सर तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
सर परिचय द्या तुमचा.
मी सचिन मनोहर लकडे, नागपूर.
तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
आजची जोडी काय बोलायचं आता, लोकांना दिसलं पूर्ण वातावरण.
हो हम्म, हम्म. जोडीचा परिचय करून द्या.
हा आहे सुलतान आणि हा आहे धामना गोलू.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर मग यांच्या मागे किती मेहनत घेतली शंकरपटामध्ये आणण्यासाठी?
यांच्या महिने दीड महिन्याची मेहनत आहे. दीड महिन्याचं फळ त्यांनी आज दिलं आम्हाला.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला शंकरपटाचा छंद म्हणजे कधीपासून लागला?
आमची चौथी पिढी आहे ही आमच्या खानदानीची. ते चार पिढीमध्ये मी चौथ्या पिढीचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुमची जे टीम आहे संपूर्ण बैलांची सेवा करतात, त्यांच्याबद्दल थोडं सांगा.
एकदम परफेक्ट लोक आहे सगळे. हात वर करा रे बाबा.
हम्म, हम्म. आणखी कोणकोणत्या शंकरपटामध्ये बैल नेत असता,
आम्ही प्रत्येक शंकरपटामध्ये घेऊन जातो.
म्हणजे कोणकोणत्या?
जसं उमरेड कुंभारी झालं, इकडे डोंगरगाव झालं, इकडे आमच्या उमरेडला चिखलाबोडी झालं, मग इकडे परत कोणता खुटाळा को कोटाळा पट झाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सावरगाव झाला.
आम्ही प्रत्येक प्रत्येकच पटामध्ये घेऊन जातो
हम्म, हम्म. म्हणजे संपूर्ण पटामध्ये नेत असता.
संपूर्ण पटामध्ये.
तर म्हणजे आजच्या जोडीमागे म्हणजे सर म्हणजे क कशी का मेहनत केली याच्याबद्दल सांगा.
जास्त मेहनत नाही केली, एक दीड महिन्याची मेहनत आहे.
हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये मेहनत जर म्हटलं तर रात्र आणि दिवसचा काही फरक पडत नसतो.
हो. हम्म, हम्म, हम्म.
मेहनत रात्र आणि दिवस दोन्ही राहते.
आतापर्यंत तुमची फेमस झालेली जोडी म्हणजे?
फेमस आता मी मागच्या जोडीचं नाव नाही घेणार.
हम्म, हम्म.
फेमस आता ही सध्याच जोडी, ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी इनाम जिंकणारी जोडी पहिल्या नंबरची.
हम्म, हम्म.
मग बैलांची काळजी म्हणजे कशा पद्धतीने घेत असता?
ए नको धरू, अरे नको धरू भाऊ, राहू दे ना त्याले, त्याले राहू दे, तो निघते आता तिकडं.
सर्वात पहिले छंद लागल्यानंतर कोणता बैल घेतला होता?
सगळ्यात आधी बैल आता आमच्या वडिलाजवळ होते भरपूर, तर वडिलाच्या नंतर आम्ही कधी बैल वगैरे स्वतः विकत नाही घेतला, विकत त्यांनीच घ्यायचे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण आमच्या आम्हाला छंद खानदानी असल्यामुळे आम्ही करायचो त्यांच्यासोबतच.
हम्म, हम्म. हो. हम्म. अ, आजचे जे प्रेक्षक म्हणजे शंकरपट बघायला आले होते, अ, त्यांना काय सांगाल?
त्यांना सांगायचे मेहनत करा, बैल बनवा आणि पटाचे सम्राट व्हा.
हो. हम्म, हम्म. अ, शंकरपट क्षेत्रामध्ये आल्यानंतर म्हणजे तुम्हाला काय सुधारणा व्हावी वाटते?
सुधारणा जी आहे ती पब्लिकमध्ये स्वतः सुधारणा व्हायला पाहिजे.
हो.
जे पब्लिक ज्या पद्धतीने वागतात ते वागणं त्यांनी बंद करून सगळ्यांच्या मनानुसार हे करून कमिटीच्या किंवा बैल मालकाच्या त्या पद्धतीने त्यांनी वागून पटाला प्रोत्साहन द्यायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो. अ, संस्कृती आणि परंपरा म्हणून आपण शंकरपटाकडे बघत असतो, अ, तर याच्याबद्दल काय सांगाल?
तर ही संस्कृती परंपरा आहेच आपली चार पाचशे वर्षाच्या नंतरची, म्हणजे महाराजांच्या काळापासून ही परंपरा चालत आलेली आहे.
हम्म, हम्म. हो.
बस त्यांचं आपण जोपासना करून राहिलो.
हम्म, हम्म. अ, कधी कधी विजय पण कधी कधी हार पण सहन करावे लागते, अ, याबद्दल काय काय?
बिलकुल हार सहन झाली, हार झाली काही नाराजी नाही आहे.
हम्म.
जे आम्हाला हारले प्रतिस्पर्धी आता ते आमचे चांगले मित्र आहे की जे रोज आम्ही भेटतो, राम राम नमस्कार सगळं त्यांच्यासोबत होतात, काही त्याच्यामध्ये नाही.
हो हो. हम्म, हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म. अ, तर काय सांगाल पुन्हा आजबद्दल, आजच्याबद्दल काय सांगाल?
आजच्याबद्दल असं आहे की आता असं वाटते की बस देवाला हात जोडायचे आणि परत पुन्हा मेहनत करायची.
हम्म, हम्म. हो. अ, तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आणखी कोण बोल? अ, सर तुमचा परिचय द्या.
मी गुरुदास पटवाडू पुस्तोडे वाढोना, हा आमचा बैल आहे.
हम्म, हम्म. अ, शंकरपटाचा छंद तुम्हाला कधीपासून लागला?
शंकरपटाचा छंद आमच्या आजोबापासून आमच्या घरची परंपरा चालत आहे आणि ते आम्ही पुढे पण जपत आहोत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
आजच्या जोडीबद्दल काही नाही, बस आनंद.
अ, तुमची जी टीम आहे अ, त्या टीमबद्दल काय सांगाल?
हो, आमची जी टीम आहे, आमची टीम समजा आमच्या टीममध्ये चाळीस वर्षाच्या इकडे, चाळीस वर्षाच्या पलीकडले मुलं नाही, आमची टीम सगळी चाळीस वर्षाच्या इकडचीच.
हम्म. हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर आमचे यंग पोरं.
तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे दोन मिनिट घेणार आहे, अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती zadipatti minghari ऑफिशियल या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पन्नास हजार म्हणजे पन्नास हजार म्हणजे पन्नास के पन्नास के सबस्क्राईब झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस एक हजार रुपये, दुसरं आठशे रुपये, तिसरं पाचशे रुपये. हे तीन बक्षीस आहेत आणि तीन पेक्षा आणखी दहा एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या दहा एक्स्ट्रा बक्षीस मध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. दहा बक्षीस, हे तीन बक्षीस मिळणार, पण या जे दहा बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जी अत्यंत महत्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये. जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, तीन आणि दहा एकूण तेरा बक्षीस, तेरा बक्षीस आहेत, एकूण तेरा बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. पन्नास के हजार सबस्क्राईब झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. पन्नास हजार सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही, तुमचा एक सबस्क्राईब पन्नास हजार सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.
पोरं आहेत सगळे, आमचा सावरगाव आणि वाढोणा ग्रुप मिळून आहे आणि सगळे पोरं सगळी छान मेहनत घेतात.
हा. हम्म हम्म. हम्म हम्म.
रात्रोला पट्ट्या मारायला जाणे, पहाटेला पट्ट्या मारणे, समजा कोटी जरी असतील तरी आपले कामधंदे सोडून या जोडीच्या मागं, विशेषतः आपल्या या बैलाच्या मागं आम्ही सगळी मेहनत केलेली आहे.
हम्म. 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 तर आजच्या म्हणजे पटाविषयी काय सांगाल?
आजच्या पटाविष आजचा पटाविषयी सांगणे म्हणजे लोकांनी फार चांगली मदत केली.
हम्म. हम्म.
एवढा मोठा गेम असल्यामुळे लोक समजून घेऊन लोकांनी आपल्याला गेम होण्यासाठी फार मदत केली.
हो. हम्म.
धन्यवाद.
तर आपलं शंकरपट क्षेत्र वरच्या क्षेत्रापर्यंत पोहोचवायचं आहे, सर्वांना माहीत झालं पाहिजे आपल्या झाडीपट्टीच्या व्यतिरिक्त.
हो हो.
तर तुमचे काय असतील प्रयत्न?
नाही, आमचे प्रयत्न काय नाही, जसे आता समजा जोड्या वगैरे आहेत चालू, त्याच पद्धतीने चालू राहिले पाहिजेत.
हम्म. हम्म.
आणि आज जसा लोकांनी प्रतिसाद दिला तो प्रतिसाद आपल्याला भेटला म्हणजे आपले शंकरपटाची परंपरा कायमस्वरूपी चालू राहिली.
हो हो. हम्म. हम्म. धन्यवाद सर.
धन्यवाद.
आणखी कोण आहे?
हे आमची टीम आहे पूर्ण. हे आमची टीम आहे. हे आमचे दिनू भाऊ आहेत, हे आमचे शेखर भाऊ आहेत, हे आमचे गोलू भाऊ आहेत, पुन्हा आमचे ड्रायव्हर वगैरे आहेत.
या ना, बोला ना.
बोला ह्याचे आहेत. बोला दिनूजी.
नाही, तू बोल.
हा आमचा बैल आहे.
सर परिचय द्या तुमचा.
दीक्षण दिनेश देवीदास बोरकर, सावरगाव.
तर काय सांगाल आजच्या पटाविषयी?
काय नाही सर, हा गोलू पहिल्यापासून मी स्वतः धरत आहो.
हम्म.
याच्यासाठी आम्ही बहुत मेहनत केली.
हम्म.
हा आमचा गोलू डोंगरगावला पडला होता
भाऊ भाऊ
हम्म.
काही कातकरच्या गलतीमुळे,
भाऊ हात नको लावू, तो त्रासते,
हम्म.
तो आपल्याला जिंकलाच होता. त्याच्यामुळे आमची इच्छा होती त्याच्यातून पुन्हा एकदा खेळायची,
हम्म.
तो त्रासते नक्कीच.
म्हणून आम्ही येतो खूप मेहनत केली. चार पाच महिन्यापासून, एक वर्ष झाला आता जवळपास मेहनत केली त्याच्यासाठी, त्याच्याशी खेळासाठी.
हम्म. हम्म.
आणि आज आता हा गेम खेळला.
तर शंकरपटाविषयी काय सांगाल?
काय नाही सर, असाच भरत राहावा.
हम्म.
अ, तर तुमची जे टीम आहे संपूर्ण, अ, त्या टीमबद्दल काय सांगाल?
हो. काय नाही सर, आपले सर्व पोरं जवान येंगात, सर्व चांगले आहेत.
हम्म, हम्म.
कोणाला म्हणजे असं काही हे नाही, शक नाही, काही नाही, सर्व ठीकठाक आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, जर आजचे जे पटप्रेमी बघायला आले होते पट, अ, त्यांना काय सांगाल तुम्ही?
काय नाही सर, ते आपल्या बैलाबद्दल खूप त्याची हे होती, आपले बैल जिंकत नाही असे म्हणण्याची बहुत हे होती, पण आपले बैल जिंकून दाखवले त्यांना आणि लोकांना खूप आनंद घेतला याचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हेच बहुत आहे आपल्याला.
अ, कोणकोणत्या म्हणजे पटामध्ये जात असता तुम्ही?
आम्ही सर्वच आपला वाढोणा, सावरगाव, गडबोरी, झाडीपट्टी जी आहे ते पूर्णच
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अ, तर धन्यवाद सर. ठीक आहे. आणखी कोण आहे? कोण बोलतो?
झाले झाले.
ड्रायव्हर ड्रायव्हर कुठे गेला?
ड्रायव्हर तिथे गेला तो नाही याच्या प्यारे.
थोड्या वेळाने थांबून नाही इथं. थांबा. अ, तर मी
बोला बजरंग बली की! हर हर बोला
गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतली की जे वाढोणा टीम आहे, अ, संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. थांबा एक मिनिट. हम्म.
बोला बजरंग बली की!
तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन जी आर, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या एम जी मराठी इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.